नमस्कार, मी रवींद्र महाजन. मी राहतो अ, बाणेरमध्ये रोहन लहर वन या सोसायटीमध्ये आणि पूर्वीपासून सोसायटीच्या कामानिमित्ताने अ, मी कायम अमोलजी बालवडकर यांच्या संपर्कात आहे. त्यांनी अ, स्थापन केलेल्या योजना आणि इथे सुरू केलेली रॅपिड ॲक्शन कमिटी आणि त्या अनुषंगाने केलेली कामं ही आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बघतो आहे. अ, पावसाळी क- कामं असू दे किंवा वाहतुकीच्या समस्या असू दे किंवा इलेक्ट्रिसिटीच्या समस्या असू दे, कुठल्याही समस्येच्या बाबतीत शासकीय अधिकाऱ्यांशी योग्य संपर्क साधून पाठपुरावा करून जोपर्यंत ते त्या कामांचा निचरा होत नाही तोपर्यंत अमोलजी अ, पाठपुरावा करतात. पाणी प्रश्नावर त्यांनी घेतलेली आग्रही आणि आक्रमक भूमिका ही बाणेरवासियांसाठी आणि बालेवाडीवासियांसाठी खूप महत्त्वाची होती आणि टँकर लॉबीच्या विरोधात जाऊन ही सगळं कामं करणं हे सोपं नाही आहे. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.